भावान बहिणी माझ्या आयुष्यात माझ्या नवऱ्याने रान सोडून मला काहीच दाखवलं नाही माझ्या लिपीमुळं लई दिवसापासून ऐकतो ते mm. मी ते आमचे नातरूंड म्हणायचे दादू आरू आम्ही मंचुरियन खायला गेलो मी म्हणायचे ते मंचुरियन कसलं असत मग आता हे शिवल ऑर्डर केलंय आणि मग हे शिवण मी खात होत हे मला आज माहिती झालंय की हे मंचुरियन असतंय असलं म्हणून हे पहिल्यांदाच आज मी खायला आणि कोल्ड कॉफी पहिल्यांदाच ते हे काय नको असलं हे नळीने वळून प्यायचं बी त्या आयुष्यात पहिल्यांदा ह्याचं नाव नाही माहिती पण ती बी आजच पिले आणि हॉटेलला बी आज पहिल्यांदाच आले म्हणजे आता कुठं एक हॉटेलला जेवलो आता हे हे मंचुरियन खायचं आता वरी जेवायला चला म्हणते पण आता लई पोट भरले आपली काही mm -hmm. कॅपॅसिटी नाही जेवायची आता हे तुकले जेवत आहे म्हणजे दहा पंधरा मिनिटं झालं नाही तिथं हॉटेल जेवलेलं आता हिथं काय जावं आता हे मंचुरियन सरांना गेले जे आयुष्यात कधी सपनात वाटलं नव्हतं ते बघायला भेटायला लागले माझ्या लेकीमुळं मॅम ते खायला भेटायला गोटभर मला नाव जे माहिती नव्हतं ते खायला भेटायला लागले मला फक्त ते आमचे आम्ही जिथं राहत होतात तिथं वस्ती सोडून काहीच मला माहीत होतं मला आमच्या गावातलं सुद्धा माहिती नाही आणि आज आम्ही आलो तिथं परळीला तर मी कुणालाच ओळखीत नाही मला आतकी सुगली दोन ओळखीत मला आम्हाला मला मी कुणालाच ओळखीत नाही आमच्या गावातली सुद्धा मला माणसं माहिती नाही तर फक्त आम्ही स्वामीच्या मठात येत बाकी रागी नाही आमच्या गावात सप्ता असतो तिथून संक्रांतीला कधीतरी आता तर आता आम्ही आलेलो हॉटेल अभिषेकला परळीच्या थोडं अलीकड आंबे दोघायच्या पुढे जे होत ते दुसरं होत त्याला काय करायचंय आपण हिथं आलो हिताल भारी टेस्ट आहे म्हणून आम्ही सापडी सापडीत आलो त्या हॉटेलला

नवऱ्याच्या राजामध्ये नाही भेटलं माझ्या लेकीच्या राजामध्ये मला सगळं बघायला भेटायला कधी नाही कधी माणसाची स्वप्न पूर्ण होते मी विचार विचारला नव्हता की hmm. मला हे दिवस बघायला भेटून माझ्या लेकीमुळं हे आमचं काय होतं का तिनं गाण्याचं गाण्याचं पोस्टर रिलीज होतं स्क्रीन वर हो आमचं गाणं दाखवलं हा तिथं आलतो गामी एवढ्या सगळे आपले फॉलोअर्स होते सगळ्यांनी फोटो काढले सगळे स्टेजवरचे पण ओळखत होते एवढे मोठे मोठे माणसं पब्लिक पब्लिकला मोठे होतं कार्यक्रम झाला आम्ही जेवढं झाले आणि आता आणखीन हे नाव ऐकलं होतं हा हॉटेलचं तर मग म्हणलं इकडं पण जेवण बघूया म्हणून इकडे इकडं पण आले तर वरी टेरेस वरती इथे ना बड्डेचं असते खूप छान छान बड्डे करतात तर बड्डेचं फ्री असतं फक्त जेवणाचे काही ते पैसे असतात ऐकलं होतं तर म्हणलं चला बघूया चला आता बरी जाऊया आपण काय करू शिवचा बड्डे आता यात घेताच ते खा तू